सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम आजची लेळा आहे रावसगावी महादेव पाठकांचा पाणी भातू वाभुळचे वाभुळेंगा आरिगणा करणे रावसगाव हे गावाचे नाव दरकोस दरमुख काम करीत करीत सर्व यात्रे करू रावसगावला पोहोचले व गंगेच्या काठावर देणी उतरली हे गाव तीर्थाचे होते म्हणजे त्या गावामध्ये बरेचसे तीर्थक्षेत्र आहे म्हणून तीर्थाचे गाव तिथे स्वामींना थोडा वेळ आसन झाले मोळेबायांनी आपली मात्रा ठेवली व स्नान करून आल्या संप्रयोग होईल म्हणजे पुढे भोजनाचे पदार्थ प्राप्त होते किंवा पदार्थांचा योग येईल तेव्हा रोजच्या सारखे स्वामींच्या आरोग्यासाठी भोजनाचे पदार्थ न ठेवता पुढे मिळणारच आहे आहे तुने आदल्या दिवशीच अवघ्याची वेचिले म्हणजे सर्व अन्न संपून टाकले सर्व ज्ञानसाठी आज काहीच ठेवले नव्हते म्हणून बोळेबाया आज लवकर स्वयंपाक करू लागल्या परंतु आज स्वामींनी शोधा स्वीकारली म्हणजे स्वामींनी बोणेबायांना सांगितले की आम्हाला भूक लागली आहे असे म्हणून स्वामी सिद्धनाथ म्हणजे महादेवाचे मंदिर तिथे महादेव पाठकाची गुंफा होती त्या गुंफेकडे गेले स्वामींनी दोन्ही दर्शंका म्हणजे चौकटीला स्पर्श करून ऐसे ओळखणी पाहिले म्हणजे दार छोटे असल्याने वाकून पाहिले तेव्हा महादेव पाठक गुंफेमध्येच बसलेले होते त्यांनी स्वामींना पाहिले आणि दोन पावले पुढे आले स्वामी या स्वामी या म्हणून दंडवत घातले श्री चरणाला लागले स्वामिंना गुंफेमध्ये घेऊन गेले सर्वज्ञांना बसण्यासाठी आसन टाकले फ स्वामींचे शेचरण प्रक्षालन करून पाणी भाताची अळणी वाभूळ शेंगा म्हणजे गावठी वाभळीच्या कोवळ्या छोट्या छोट्या शेंगांची भाजी अशी आरोगणा दिली विणा दिला आणि स्वामींनी तिथेच पहुण स्वीकार केला इकडे बोळेबायांनी पचन केले व लहानी बोळेबाई स्वामींना आरोगणा करण्यासाठी बोलावून उन्गे घेऊन गेली सर्वज्ञांना बसण्यासाठी आसन टाकले आणि म्हणतात बा मौन्यदेव हो आज आरोगणेसाठी काहीच पदार्थ नव्हते आणि तुम्हाला तर आज शुधा लागलेली आहे तेव्हा आरोगणा करा मग स्वामींनी श्रेमुख प्रक्षालन करून आरोगणा दिली विडा घेतला मग बोळेबाया आपण स्वत जेवल्या सिद्धनाथ मंदिराच्या वायव्य दिशेला दिंडी उतरली होती अशा प्रकारे रामसुरांवला एक मुक्काम झाला दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका या लेळेचा आदर्श आहे बोळेबायांना स्वामींनी सांगितले नाही की आम्ही महादेव पाठकाच्या इथे आरोगणा केली कारण त्यांचा असता मनोधरम स्वामींची अत्यंत भावाने श्रद्धेने स्वामी मनोधर्म राखतात त्याचे मन दुखवत नाही कारण ज्या भक्ताला देव अत्यंत प्रिय आहे तो भक्तही देवाला अत्यंत प्रिय आहे स्वामींनी महादेव पाठकाच्या वावळीच्या शेंगा आरोगण केल्या पदार्थ जरी हिन असला तरी सर्वज्ञांना शुधा लागली असता त्या काळी म्हणून थोर गोमटे झाले दुकाळी का थोर गोमटे म्हणून साधूसंताची तहानभूक जाणावी त्यांना अन्नदान करावे हेच प्रतिकारणता वाढत जाऊन एक दिवस महादेव पाठकासारखे क्रियेचा स्वीकार करतील हाच या लेळेचा आदर्श दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आजच्या लेळेचे प्रश्न आहे एक पहिला प्रश्न आहे महादेव पाठकाने स्वामींना आरोगणीसाठी कोणते पदार्थ दिले दोन दुसरा प्रश्न आहे मोणेबायांना स्वामींनी आम्ही आरोगणा केली असे का सांगितले नाही तीन तिसरा प्रश्न आहे मोणेबायांनी स्वामींसाठी पदार्थ का नव्हते चार चौथा प्रश्न आहे रामसगाव येथे विशेष असे काय होते पाच पाचवा प्रश्न आहे महादेव पाठक कोणत्या ठिकाणी बसलेले होते सहा सहावा प्रश्न आहे रामसगावी बाबुळशिंगा आरोगण या लीळेमध्ये कोणता आदर्श आहे सर्वांना दंडवत प्रणाम आजची ही लीळा कशी वाटली नक्की कमेंट सांगा, लाईक ला ला करा चॅनलला ला सबस्क्राईब करा तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या हक्का हे आपलं जय श्री सर्वज्ञ यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबा दंडवत प्रणाम